चला चला, बैलाची बोली झाली सुरू. निघला दुसरा दिवस. चला चला, झटकन चला. बुड्याचे 1,80,000, एक बुड्याचे 1,80,000. चालली बुड्याच्या घरात जोडी. चला बोला बोला.
बुड्याले तर जोडी घेऊच नाही देत ना रे, मीच घेतो ना जोडी रे.
पाटील काय मागे पुढे करून राहिले, बोला ना लवकर झटकनी.
1,85,000 मध्ये घेतो आपण.
चला वाढली बोली, वाढली बोली. 1,85,000 लाईने पाटील. चला हाय का कोणी, कोणात हाय का दम? चला दाखवा दाखवा तुमच्यातला दम दाखवा. चला नाही चालली जोडी.
हा तर मीच घेतो ना रे बोर्ड, मीच घेतो. हा कोणालाच नाही घेऊ देत जोडी. 1,86,000 रुपये सरपंच. चला आहे का कोणात दम? काय सरपंच 500 हजारानं वाढून राहायला गाड्या, रपकन 5,000 10,000 वाढवायला पाहिजे. काय माणूस असले का तू? हे पाय आता कसा वाढवतो आमच्या गडीचं, वाढवर गाडी.
चला सरपंचाचे 1,86,000, 1,86,000. हाय का कोणी बोलणार माय? चला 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 झटकनी ही आप जोडी चालली सरपंचाच्या घरात. चला लवकर लवकर बोला, लवकर बोला. चला.
सरपंच जोडी घेईन. अरे झाबऱ्या, सरपंच नाही घेऊ शकत जोडी. हा अडीचा डॅनी उभा आहे. 1,90,000 रुपयाला घेते हा डॅनी जोडी. चाल सोड लवकर, फेक दोर आपल्या अंगात.
बुडे बा बुडे तर काही फडफड करून राहिले राजा, बोली नाही बोलू देऊन राहिले आपल्याला तर. 1,90,000 रुपये कुठून आणले एवढे पैसे आहे ना?
काय माहीत आहे ना का रातोरात डाका टाकला का कुठी? नाही तर का तामाखून चुन्या पुढले हं बिळेले हे मोताज होते का? आणि आता 1,90,000 जोडी घेऊन राहिले. उकडे मारली आहे फंजडीले काही.
पाटील तुम्ही मागे पुढे पाहूच नका. 1,90,000 ते बुडे घेऊन राहिले जोडी बुडे. हा मग आपली काय शांत राहिली पाटील? 2 लाख करा, 2 लाख करा रपकनी.
बर बस झालं रे बापा, लाखाई जोडीले का 1,90,000 चालली न बाबा. काही राहू देतं की नाही मले? ह मा बुडा तिकडे जीव घेईन माय. ह जोडी पाहिली तर राहू दे बापा, काही बोलत नाही मी आता पुढे. 1,90,000 त्याईलेच घेऊ दे बापा.
काय राजा पाटील थकले राजा एवढ्यात. पाटील म्हणता घंटा लागते राजा. हं ते बुडे वय वय करून राहिले राजा, तुमच्यापेक्षा ते बोलले. हं 1,90,000 घ्यायला त्याला भाडा 1,000 काय फरक पडून राहिला?
रे भाऊ थकलो रे भाऊ शंभर आपल्या ज्यांनी दिले तर बापा एवढे पैसे कुठून देतो?
अरे थकले का तुम्ही? लावत नाही का बोली? का पाटील, का सरपंच मुंशीराम भाऊ, चला लवकर लावा बोली, नाही तर घेतात बुडे बा, घेतात बुडे बा. 1,90,000 रुपये, 1,90,000 रुपये. हा बोलू का पुढे, बोलू का पुढे? काय तर काय 1,90,000 जाते का जोडी? हा जास्त यायला पाहिजेत ना. हे 2.20 2.30 पर्यंत जरी जायला पाहिजे लेखाचं. थकले का रे झाबरूस? अरे थकले आता, आता नाही कोणात कोणात दम नाही राहिला आता. मुंशीराम भाऊ तुम्ही, हा तुम्ही थकले काय?
बापा जो घेतो त्याला दे रे भाऊ, आपल्या ज्यांनी घेतला दादा. 1,90,000 जोडी कोण घेईन बाबा रे?
1,90,000 एक, 1,90,000 दोन,
1,91,000 रुपये सरपंच. ते काय कमी समजता काय? जोडी तर मीच घेईन ना हो.
बुडबा मारली तुमच्या हप काढल्या. 1,91,000 रुपये सरपंच. चला चला, वाढवा बुडबा, वाढवा लवकर बुडबा.
1,95,000 रुपये आपले. चाल चाल, आपण का मागे सरणारे आहो का? जोडीचं घेईन तो मीच घेईन, मोठा बुडाच घेईन जोडी. पंच तरी हजार हजारांना वाढते, हा गडी 5,000 10,000 वाढते डायरेक्ट.
सरपंच चला वाढवा लवकर, वाढवा लवकर, सारे थकले आता, तुम्ही दोघच जण आहे. चला घ्या लवकर, घ्या घ्या लवकर घ्या, लवकर घ्या, चला, नाही तर जाते बुड्या घरी जोडी. बैलाची फुल गॅरंटी, फक्त मारते बैल, एवढं लक्षात ठेवा, नाही तर म्हणताना सांगितलं नाही. काम सारेच करते बैल, वखर वाहते, डवरा वाहते, तिफनले चालते. बैलाची गॅरंटी फुल, बैलाची गॅरंटी फुल. चला चला बोला सरपंच, झटकनी बोला.
ए झाबरू बंद कर, कर एक दोन कनी आता कोणी मायचा लाल घेणार नाही अटिसा आमच्याशिवाय. चाल बांध आपल्या घरी जोडी. हो, कोणता मायचा लाल घेणार नाही? अरे 2,01,000 रुपये. चला, हाय का कुणी, हाय का कोणात दम? घेतली Shivlal जोडी.
उतरले रिंगणा Shivlal भाऊ, उतरले रिंगणा Shivlal भाऊ. हाय का कोणी घेणार, हाय का कोणी घेणार? चला लवकर घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या.
चालले नाही घेऊ दे जोडी. 2,10,000 रुपये. 2,21,000 रुपयात घेतली Shivlal जोडी. हाय का कोणात दम?
लाल जास्त नको बोलून रे बापा, 10-12 हजार रुपये का पुढे चालून राहिला बा तू. हा अरे गळ्यात पडीन बरं हे.
नाही नाही, आपल्याला जोडी पाहिजे. हे पाय ना कशी दिसून राहिले, टाप जोडी, लाल जरद आहे आणि बाबा शिंगोटीच बी चांगली आहे. वायाला पाहिजे नाही का आपल्याला जोडी?
Shivlal भाऊ 2,21,000 रुपये. चला हाय का कोणात दम? का कुठे बस झाले का थंडे? चला घ्या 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 लवकर घ्या, नाही चालली Shivlal भाऊच्या घरी जोडी.
अरे बाबा आम्हाला नाही पाहिजे बाबा जोडी फोडी, ती देऊन टाक शिवलालेच. हो झालं आपलं, लोक थंडी झाली आपली आता. 2,21,000 कोण देईन बापा हो? <laughs> अरे बुडाचा एवढ्या लवकर घाबरला Shivlal दिसता बरोबर. हा हा, शिवलालची पावरच तशी आहे. चाल गडा, चाल घे लवकर, घे रे बाबन जोडी घे, चाल लवकर. घेतली आपण ना 2,21,000 रुपये.
का कोणी बोलणार? 2,21,000 रुपये. चला हा सांगा लवकर झटकनी, चानस आहे लास्टचा. 2,21,000 एक, 2,21,000 दोन, 2,21,000 साडे माडे तीन. गेली गेली जोडी, घेतली Shivlal भाऊ ना. हो गड्या Shivlal, एक गोष्ट आहे बरं, बैल मारतात हे लक्षात ठेव तू. हा मग म्हणशील सांगितलं नाही बा शांतारामनं.
अच्छे अच्छे बैल सारखे केले हो ना म्या, मारो मारो की काही हो, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले, पैसे घ्या फक्त तुम्ही. हा ते मी मापावून घेईन काय तर. घे रे गडा बबन जोडी, चाल.
घ्या बाबा भाऊ घ्या हे दोर, चला घेऊन जा जोडी.
गडा बबन घे बरं जोडी.
<laughs> का शांताराम भाऊ जमलं की नाही? हा कसा बसवला गेम जोडीचा? लगा झाबऱ्याच्या डोक्याला माना लागीन गड्या, नाही लगा 50-60 हजार रुपये जोडी होती लगा, 2,21,000 रुपयातून मस्त ही मारली. <laughs> अरे पुरी चपराक बसली. हा पहा तुम्ही शिवलालने एक दिवस कसा घोसते तो बैल, तर पहा तुम्ही फक्त. हा.
नाही नाही, आपल्याला काही घेणं देणं नाही. आपण पहिले सांगितलं त्याला की बैल मारते म्हणून. हा, तो म्हणे मारलं चालते, मी अच्छे अच्छे बैल सारखे केले. आपल्याला काही घेणं देणं नाही रे बापा. <laughs> अरे तो बैल पुरा त्याला सरका करते शिवलालले. हा ह्याकडा आहे ना तो. गड आता हे एक म्हैस काढणार मला, हे लागूनच नाही राहिली. चार खेप लावली मी, उलटली ते. ह सारे हेले म्हणजे पाहू पाहू थकलो मी आता. आता कसं या म्हशीचा सौदा करायला लागते गड एकदा आपल्याला. बाप्पा शांताराम भाऊ जरा शांत ठेवा बरं. आता हे ताजं ताजं कसं बरोबर नाही आहे. कसं महिनाभर वाट पाहतो मी, महिन्याभरात बरोबर अजून शाळा भरू विठ्ठल नामाची. आणि अशीच बोली बोलता बोलता हा खरकून टाकू म्हैस. हो शांताराम भाऊ, आता जास्त गडबड करू नका बरं. आता कसं या बैलजोडीचं काय होते काय नाही हे पाहा लागेल ना बैल. हो गड हो, तुमच्यामुळे 2,21,000 रुपये माझ्या जोडीचे आले. ते 20,000 रुपये तुम्ही वरचे ठेवा आणि 2 लाख मी ठेवतो. हा म्हणजे तुमचंही भलं आणि माझंही भलं. नाही हो शांताराम भाऊ, आम्ही का दलाल गिलाल का राजा? नाही, आपल्याला नाही पाहिजे पैसा पैसा तुमचा. हा, ते तुमचे पैसे तुमच्याजवळच ठेवा. ते तुम्हाला बक्षीस देऊन राहिलो मी, तुम्हाला का दलाली देऊन राहिलो का भाव हो? हं? मला माहित नाही तुम्ही दलाल नाही ना. हं? तुम्ही कसं 21,000 रुपये घ्या आणि दोघं जण वाटून घ्या. तर बापा हे आयतच जमलेले का? हं? पोरीची कशी भाड्याची सोय होऊन जाते. हं? पेपर फेपरले गेली तर कसे पैसे बी येतात. जाऊ दे बापा, हा, आपल्याला तर कामच आहे पैशाचं. मला शांताराम भाऊ मी पाहतो बरं Shivlal काय करून आला काय नाही तर नेली का जोडी त्यानं. बरं जाय जाय ये मग तू लवकर ये, जाय बरं बरं पाय बरं. शांताराम भाऊ मी बी जातो बरं. हा मग संध्याकाळी मी आता शेणपाणी करीन बा. आता कसं ऊन आहे राजा, उन्हात कसं जमत नाही हो, जीव लायक ते राजा. बरं तूही जाय बाबा, ऊन तपून राहिलं. मी जातो आता घरी, जेवण खाण करतो. मित्र मग असा झाला बा जोडीचा सौदा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असा तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता काय माहित शिवलालचा काय होते तो पुढे.
बबन आपली जोडी पाय कशी टाप आहे तर. हा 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 पाय आता यंदा कसे भाडे मारतो तर दाबून.
बाबा Shivlal तुझी जोडी तर लय टाप आहे, पण ते मार्क किती झाली? 2,21,000 रुपये. हा काय कुकडे गेली तुझी बुद्धी रे बापा.
Shivlal भाऊ एक नंबर जोडी आणली राजा. तुमच्यासारखी बैलाची पारखच नाही कोणाले. पहा ना काय पायात काय दिसते, शिंगोटी काय आहे.
बाबू काल्या आपलं कामच येवो ना. हा आपण काहीच मागं पुढं पाहत नाही. हो वस्तू पसंत आली म्हणजे शिवलालनं घेतली. हो पैसा किती जा पाण्यासारखा पैसा, हा आपण विचारच करत नाही.
म्हणून Shivlal भाऊ पाहणं शिंगोटीत कशी दिसत आहे, टाप एकदम घेरदार शिंगोटी आहे. ह खांदे मांदे बी मस्त, कलर एकदम बर टाप आहे, लाल जरद बिलकुल. अशी जोडी राजा आपल्या गावातही नाही. पण मला हे नाही समजलं एवढी टाप जोडी शांताराम भाऊ कोण निघली पण.
शांतले काय बैलाची ढोराची पारा काय बी. ह ह्या डंगऱ्या डोंगऱ्या म्हशी आणते, तयार करते, निघते. दलाल धंदे करणारा माणूस आहे तो, बेपारी माणूस आहे तो. हा पानचड्या माणूस आहे, जाऊ दे मुत त्या हिंडी. आपले बैल पाय कशा टाप एकदम.
शिवल्याला ते एवढी पारा काय की बस हो 50-60 हजार जोडी 2,21,000 घेतली ना. हं काय काय मेंदू आहे गाण ठेला कुकडी डोकसं. हं आणि हा म्हणते दुसऱ्याला उनी धुनी काढून काढून राहिला, स्वतःला शायना समजते फक्त.
लाल भाऊ पण पार्टी पाहिजे राजा, बैल घेतले तुम्ही ना तर एवढी मागते बी. ह आपल्या गावात राजा अजूनही एवढ्या रुपये जोडी नाही कोणाचं. पार्टी पाहिजे, मटन पार्टी जमवा एकदा आता राजा. हो उद्या राजा जमके चांगली जमके पार्टी होत्या राजा शिवलाल भाऊ.
बे करून टाकून बे पार्टीची काय ना बोया. हा शिमगा गिमगा होऊ दे पहिले हो, मग शिमगा झाल्यावर मंगळवारी करू पार्टी. ताजं मटण बी भेटते.
आला रे.
अरे वाचवा रे, बैल बैल मारून राहिला रे, वाचवा रे.
बबन्या काय खरं नाही आता. ए, पया रे.
अरे बाबा शिवलाल पहिले बैल मारून पया.
अरे लेका डॅनी लेका फसला होता लेका डांगऱ्या लेका 2,10,000 लोक गेल तू लेका कुठून आणलेस तिला का एवढे पैसे रे बापा. हा जीव आहेत लेका बसलो लेका कुकडी चबरत.
बापा म्हणतात तो बरा की शिवले आला बोलेले, नाही तर आपल्याच मस्त की मारली असती त्याची जोडी. हो 2,10,000 रुपये आले. हो बरं बापा तो शिवले आला म्हणतात चबरला. हो मुतल्या का त्याच्या गळ्यात पडली ती जोडी. बा बरं अंग काढलं रे बापून. आता का एवढे पैसे का कुठून आणलेस ते का साल म्हणे भरलेस ते बाबा.
लेका मोठी होबाशी करत बसलो, वडीवर चढ चोडीवर वड. हा हा बोलला 10,000 घे, आपण 20,000. आपली जीभ ले चरक चरक करे ना पुढे पुढे. हा आपल्याला शेंडे कोत्र्याची सवय आहे ना.
बा झालं ते झालं, आता जाऊ दे, त्याचा विचारच नको करू बापा. हो सटकलं बापा लेंड, आता काही पाहायचं काम नाही बापा. हो ते कसंही हो म्हणा शिवल्या गळ्यात जाऊन पडलं ना. हा आपल्याला काही घेणं देणं नाही बापा आता. हो वाचलो ले का आता गेलं तर पुरं गड्डीवर गेलं तर का हेलाही पुरला नसता आपल्याला.
अरे बा मले वाटे 40-50 हजाराला भेटीन बा जोडी का 2,21,000 रुपयाला जोडी का. हो सोडेल बैलात ना का आता आताच्या अंडा अंडा गोरे गोरे आहेत ते. हा नाव ती पण ले झाले ना वखरायला झाले. या शिवल्यानं काय घेतले काय माहिती.
बापा शांताराम बेजा हुशार आहे. हो चढीवर वळ करायसाठी त्यानं बोली लावली बोली. हो तो बेजा बावन आहे, त्याला माहीत आहे नोटा कुठी होतात, बाजार फिरते न तो. जोड्या किती घेते तो, त्याला पुरा अनुभव आहे. बरोबर कचक्या दिला लोकाईले. हा दाबून दिलं त्यानं.
त्याला बरोबर तुझ्या नातू बी आहे. हं तो तो नाही का भान्या आहे, कोणतीला पोऱ्या ते बेजा हुशार आहेत ते. त्याईनं शाळा भरवली ही विठ्ठल नावाची. हं बोली लावली बरोबर गे फसवलं तर गाव पुरं पुरं. पण बरं की त्या शिवल्या गळ्यात उतरली ते, नाही तर बस आपला रेंदाच होता लेका तटी.
शिवल्या काय खाऊ खाऊ घालते काय माहिती, 2,21,000 जोडीले का काजू बदाम लावते काय <laughs> की दूध मूस पाजते बा. <laughs> काय का <laughs> बेकार झालं रे बा, बेकार हाल झालं ते काही.
बा काही खाऊ घालतो आपल्याला काही घेणं देणं नाही बाबा. चाल
बुडबा बुडबा.
झालं बा काय झालं?
अरे बापा बैलान शिवलाल फाडला ना, चाला लवकर, मारून आला बैल त्याला शिवलाले, पुरे हाताला बाहेर पडले त्याचे, चाला लवकर.
उतरले का बेकार झालं तर बा त्यांनी हे कसं रे हो गड्या आपण घेतलं तर काय झालं रे बा बेकार हाल. थारे गड्या चाल बापा शिवलाल भाऊ काय झालं तर शिवलाल.
लवकर गप्पा मारू नका हो, रक्ता बंबार व्हायला जरसा बैल मारून आला त्याला, चाला लवकर, आम्ही पोहे चालू पाहतो.
बाबू चाल बापा लवकर, पाहू दे बापा काय झालं Shivlal तर.
हो देवलाल भाऊ, चालता का वखरावर? वखर हाण ना भाऊ, नाही वाय काढ ना आपल्याला.
गळ्या आपलं काही जमत नाही गळ्या, वखर हाणणं सोडला गळ्या मीनं. काय माय दोन्ही बख दुखतात ना गळ्या, आणि पाय बी दुखतात बुवा. आता माझ्यानं चालल्या जात नाही गळ्या. पहिले झालं ते मी हाणलं, आता आता नाही जमत माझ्यानं.
हा राजा देवलाल भाऊ, द्या ना तेवढं ऍडजस्ट करू, धीरे धीरे हाना ना. हा 2च घंटे हाना बाबा, जास्त टाइम नाही ना. हा सकाळी सकाळी. काय बाबू त्या बकऱ्या नांदी लागला बे, ट्रॅक्टर सांगणं वाई काढून गेले का? हं? घंटा काम मिनटो मी त्या जोडी का आयती बांधून ठेवू का घरी? तिला का चारा कुटार फुकाच खाऊ घालू का? अरे माझ्या घरी बैल आहात बाप्पा. हा त्या बैलाला काय काय करू मग, काय काम करतील ते? हं? काही राजा माणसं आहे बा तुम्ही, बैल असल्या ट्रॅक्टर सांगा. पण आता बैला जमाना राहिला गड्या, कोण वापरून राहिला त्या जोड्यान फोड्या घेऊन राहिला गड्या? हं? काय फालतू हं? वागून आहे गड्या ते घेणं देणं पेरणी पुरती. तुमच्यासारखे विचार करून राहिले ना म्हणून हे बैल कटाईवर चालले ना सारे. हा विचार केला पाहिजे जरासा. अरे आपण वागवणार नाही कोण वागवणार त्या बैलाले? हा शेतकऱ्यांना वागवणं सोडले तर काही राजा काही बोलता बा तुम्ही? हा नाही हो बाबा, माझ्या घरी बैल जोड्या बा, मी वखर जाणार झाली. हो काही विचार आपणच केला पाहिजे. हो काही आहेस गड्या तू? हं? अरे साधनं निघले ते साधनाचा उपयोग घेतला पाहिजे. आता जुनं झालं ते बैल बैल कोण वागून राहिलं? हा 100 पैकी 10 शेतकऱ्या जात ते बैल. हा 90 शेतकऱ्याचा तर बैल बी नाही. ते साधनं असो की फाधनं असो, आपल्याला काही घेणं देणं बा, आपल्याला जोडी आपण वखर जाणू. हो हाय तर मग कशाला मागे पुढे पाहा लागते? घंटा का मिनटो मी काही नाही पाहिजे. 2 महिने गेले चालते, पण पेरणी अजून नाही 2-3 महिने राहिली. हा तर लगतो बंद वावर वखर आखर होता, निपक नापक होता, दोन्ही तीन वखर आणणं होते. बस मग माणसाला लोणी लावा आता तू. ह वखरावर चालता का भाऊ, वखरावर चालता का भाऊ, बैल हाणता का भाऊ? ह बस लोणी लावा, भेटते का पाहिजे गावात कोणी? मी सुद्धा सांगतो तर तुम्हाला पटत नाही, आमचं हे कोण वाटते तुम्हाला? जाय बापा थांबल माणूस. माणसाचा काय घाटा नाही. ह ह तुम्हाला नाही भेटत माणसं, पण मला भेटतात.
लाल भाऊ, देवलाल भाऊ, तुमच्या भाले Shivlal ले बैलान मारला ना, चाला ना, आतडे बाहेर पडले ना माणसाचे, चला ना लवकर.
अरे भाल बैलान मारलं का? याच्यात बैल नव्हते, कुठून आले याच्यात बैल?
अरे बापा, हा ना आताच जोडी घेतली बापा, 2 लाखाची जोडी घेतली Shivlal भाऊ ना. चला लवकर, बैल मारून आला, आतडे बाहेर पडले, रक्त मांबळ व्हायला वाढते सारे, चला लवकर.
ते बैल वागो. हा ते पाय Shivlal मारलं की नाही बैलानं? तुरे का चाल रे बापा, चाल बरं पाहुणी बुवा लवकर. चला हो देवलाल भाऊ. बा मेला की जिथं आले का दातडे बाहेर पडले म्हणते पोर का काय का? हं? काय झालं बापा, हे बेकार झालं का?
झॅबरे चांगलाच बियाणा फसवलता मायातून हं? का काय लेका काय 40,000 जोडी का 2 लाखाला घ्यायला लावत होता का बा आम्हाला? हं? का रे काही काही बोली बोलतो गड्या, काही पाणी आणून देतो माणसाले, काही रगत गरम करतो गड्या तू बोलता बोलता माणसाचं. ह बोला बोला बोला. हो हो बुड्यानं असून बुड्यानं असून सरपंचानं असो, हा मस्ताच गड्या माणूस तू.
आता पाटील सांगा बा तुम्ही. हा आता बोली लावणं लावली तर आता त्याच्यात बोला लागेल ना बा. हा आता तसं कसं चालेल, मुखा राहिलो असतो तो. हं, 2,21,000 गेले असते का बोई?
तू महापुरा डांगऱ्या फसवलता तू न ह लेका. पहिले तर सांगायला पाहिजे होतं असं आहे की तसं आहे लेका. ह बरे लेका तो शिवल्या आला लेका, नाही तर ते बुडे खलास झाले असते. ह आणि ते जोडी लेका त्याच्या मस्ती पडली असती लेका.
जाऊ द्या ना पाटील, जे गोष्ट झाली ती झाली, आता कुठे विचार करून राहिला राजा तिचा.
पण हे तुम्हाला जमले रे बाबा शांताराम भाऊ, तू लेका आणि तो भाण्या, तुम्हाला जमले का मग आम्हाला काही येत नाही तरी बाबा अशी लेका सारं गाव बनवलं लेका. ह आणि केली बोली सुरू मस्त चढीवर बळ पाणी आणून द्यायचं काम मस्त आहे गड. तुम्हाला जमतात रे बा हे काम. 10 रुपयाची वस्तू 20 रुपये मस्त की मारणं.
तुम्ही नाही घेतली का जोडी? नाही घेतली ना बाबा, आता शिवलाच्या मस्ती मारली ना ती जोडी. काय राजा तुम्ही ते वावले उपन्न त्या मागच्या गोष्टी झालं ते गेलं, पार पडलं गंगेला पावलं राजा ते. हं? काय फालतू तू उकरून विषय काढून राहिले घेणं देणं.
नाही नो पण हे 40,000 जोडी लेका 2,21,000 आली म्हणजे गंमत नाही गोष्ट लेका. आवाजा सव्वा किंमत झाली ना गळ्यात ते रे.
तरी का कोण काय जबरदस्ती केली ती का? घ्यास बा घ्यास बा, तुमच्याशिवाय मिळायचं नाही. काय राजा साहेब काय बोलता राजा तुम्ही?
हो गड्या, चला लवकर वाघ्या, चला बरं. अरे Shivlal फाडला गळा बैलानं.
Shivlal भाऊले मारला बैलानं.
अरे हो बाबा, Shivlal मारला आला तर बैल, लवकर चला बा.
लो रे बापा, म्या फालतू नाही घेतली या जोडी तर का Shivlal मारलं म्हणत्या.
चला चला बरं, चला बरं.
किरण.